नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण उन्हाळी वाळवणाची एक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे रेशनच्या तांदळापासून तांदळाच्या पापड्या. आणि ह्या तांदळाच्या पापड्या अगदी तुम्ही जरी पहिल्यांदा करणार असाल तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाहीत याची खात्री मी देते आणि त्यासाठी मी काही टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी इथे मी एक फुलपात्र तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे तांदळाचं पीठ करण्यासाठी तांदूळ आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, फॅन खाली सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरमधून याचं पीठ तुम्ही करू शकता किंवा बाहेरून गिरणीमधून सुद्धा दळून आणू शकता. घरी जर ह्या तांदळाचं पीठ केलं तर ते थोडंसं मोठं राहतं, त्यामुळे बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. आणि मी सुद्धा हे तांदळाचं पीठ घरीच मिक्सरवरती दळलेलं आहे आणि त्यानंतर एकदम बारीक चाळणीने हे चाळून घेतलंय. तर हे तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर एकच फुलपात्र पाणी या पिठामध्ये ओतायचे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचे. तर इथे ही गोष्ट नीट लक्षात ठेवायची, एक फुलपात्र पिठासाठी एकच फुलपात्र मी पाणी ओतलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी. नंतर पुढे पीठ शिजवताना सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे. सध्या इथे एक फुलपात्र पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. तर तुम्ही या स्टेजला सुद्धा मीठ टाकू शकता किंवा शिजताना सुद्धा मीठ टाकलं तरी पण चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि वाळवणाच्या कुठल्याही पदार्थामध्ये मीठ टाकत असताना थोडंसं कमीच टाकायचे, कारण ते वाळल्यानंतर थोडंसं जास्त होतं, त्यामुळे टाकताना मीठ थोडं कमीच टाकायचे. तर आता मीठ छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर इकडे गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक मोठं पातेलं घ्यायचे आणि त्यामध्ये आदन ठेवायचे, म्हणजेच आपल्याला पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचे. आणि हे एक फुलपात्र पीठ शिजवण्यासाठी बघा आपल्याला इथे किती पाणी लागणार आहे. तर आपण ज्या फुलपात्राने तांदळाचं पीठ मोजलं होतं त्याच फुलपात्राने मी इथे आठ फुलपात्र पाणी या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. आणि मग असे आपण तांदळाच्या पिठाचं बॅटर बनवण्यासाठी तिथे सुद्धा एक फुलपात्र पाणी वापरलेलं आहे, म्हणजे टोटल आपल्याला नऊ फुलपात्र इथे पाणी लागलंय. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायचे. खळखळून उकळी आल्यानंतर आपल्याला ते बॅटर यामध्ये टाकायचे. आता पाणी उकळल्यानंतर काय करायचे, तयार केलेले जे बॅटर आहे ते एका हातामध्ये घ्यायचे आणि एका हातामध्ये पळी घ्यायचे आणि एका हाताने बॅटर ओतायचे आणि दुसऱ्या हाताने पळीने ते सतत हलवत राहायचे. आणि या पिठामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर आपण कालवलेलं सर्व पीठ मी या पाण्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि आता पळीने सतत हलवत राहायचे आणि इथे गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि पळीने तळापासून सतत हलवायचे.
तर हे तांदळाचं पीठ लगेचच पातेल्याच्या तळाला चिकटू शकतं, त्यामुळे सतत हलवत राहायचे आणि गॅस सोडून अजिबात कुठं जायचं नाहीये. तर साधारण पीठ या पाण्यामध्ये टाकल्यापासून आता दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय पीठ हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि हे तांदळाचं पीठ चांगलं शिजवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जेवढं हे पीठ चांगलं शिजलं जाईल तेवढ्या पापड्या छान होतात, म्हणजे पापड्या अजिबात उलत नाहीत. आणि जर एखाद्या वेळेस पीठ कच्चं राहिलं तर पापड्या लगेच उलतात, म्हणजेच पापड्या उन्हात वाळायला टाकल्यानंतर चिरतात. तर आता इथे पीठ शिजत आलेलं आहे. साधारण वीस ते पंचवीस मिनिट मी हे पीठ शिजवून घेतले. आता या स्टेजला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. जिरेचा फ्लेवर छान येतो, त्यामुळे मी इथे जिरे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट सुद्धा टाकू शकता. तर इथे मी फक्त अर्धा चमचा जिरे टाकून छान मिक्स करून घेतलेत आणि आता अजून पाच मिनिट हे शिजवून घेऊयात. तर इथे पीठ हे छान शिजलेलं आहे. आता याच्या आपल्याला पापड्या करायला घ्यायच्यात. तर त्यासाठी इथे मी एक पूर्वतयारी करून घेतली. तर घरामध्येच म्हणजे सावलीमध्येच मी एक बेडशीट अंथरले आणि त्यावरती एक प्लास्टिकचा पेपर स्वच्छ धुवून टाकलाय. तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये सुद्धा या पापड्या घालू शकता. उन्हामध्ये पटकन वाळतात, पण सावलीमध्ये थोडासा उशीर लागतो, पण काही प्रॉब्लेम येत नाही. फॅन खाली सुद्धा ह्या पापड्या वाळतात. आणि हे बघा इथे अशा पद्धतीने पळीने आपल्याला या पापड्या घालून घ्यायच्यात, अशा पद्धतीने पसरवायच्यात आणि पातळ जाड तुमच्या आवडीनुसार तुम्ही पापड्या पसरवू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड्या घालून घेतलेल्या आहेत. आणि ह्या पापड्या एका बाजूने वाळल्यानंतर परत पलटून घ्यायच्यात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान कडक वाळवून घ्यायच्यात. हे बघा इथे तुम्ही बघू शकताय पातेल्याला पीठ अजिबात चिकटलेला नाहीये. तर इथे मी तांदळाच्या पापड्या वाळवून घेतलेल्या आहेत. तर मी सावलीत वाळवल्यामुळे टोटल तीन दिवस लागले मला चांगल्या पापड्या वाळण्यासाठी. जर तुम्ही उन्हात वाळवणार असाल तर दोन दिवसात चांगल्या पापड्या वाळतात. आणि आता या वाळलेल्या तांदळाच्या पापड्या तळून सुद्धा बघूयात. तर एक पापडी मी तेलामध्ये तळण्यासाठी टाकते. तर तुम्ही बघू शकताय की ती छान फुललेली आहे ही पापडी. आणि तुम्ही जर ह्या तांदळाच्या पापड्या पहिल्यांदा बनवणार असाल किंवा या पद्धतीने जर कधी बनवल्या नसतील तर नक्की या पद्धतीने ट्राय करा. तुमच्या तांदळाच्या पापड्या कधीच उलणार नाहीत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.